महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
हिंगोली जिल्ह्यात गुटखा माफियांवर हॅट्रिक धडाकेबाज कारवाई. गुटखा माफियांचे धाबे दणाणले, हिंगोली पोलीस ॲक्शन मोडवर. सेनगाव पोलीस स्टेशन गुटखा मोठी कार्यवाही. 6.38 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलाभ रोहन, अपर पोलीस अधीक्षक कमलेश मीना, SDPO Shri केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, PSI Ravikiran Khandare व त्यांच्या पथकाने जबरदस्त कारवाई केली आहे. गेल्या पंधरवड्यात पोलिसांची धडाकेबाज कारवाईने अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. वाळू माफिया, गुटखा माफियांवर व अवैध धंदे करणाऱ्यांवर हिंगोली पोलीस प्रशासनाची करडी नजर आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधव, हिंगोली. महाराष्ट्र टुडेसाठी सहाय्यक संपादिका आरोही जाधव, हिंगोली.